लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
चाटे कॉलनीत दुचाकीचे पेट्रोलचे पाईप कापून 4000 रुपये किमतीचे पेट्रोल चोरी, पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल. गंगाखेड शहरातील प्रकार. गंगाखेड शहरातील चाटे कॉलनीत गुरुवारी दिनांक 29 फेब्रुवारी रोजी पहाटे 3:30 वाजण्याच्या सुमारास घरासमोर लावलेल्या 8 जणांच्या दुचाकीचे पेट्रोलचे पाईपलाईन कापून 4000 रुपये किमतीचे पेट्रोल चोरी केल्याची घटना समोर आली. चोरटा सीसीटीव्हीत कैद झाला असून या प्रकरणी महादेव दराडे यांच्या तक्रारीवरून पेट्रोल चोरावर गुन्हा दाखल करण्यात आला. चाटे कॉलनीतील घरासमोर गुरुवारी लावलेल्या एकूण 7 जणांच्या दुचाकीचे पेट्रोल पाईप कापून चोरट्याने फिर्यादीचे 400 रुपयांचं पेट्रोल चोरलं. त्यानंतर लगेच चाटे कॉलनीत रहिवासी डॉक्टर शिवराज मोराळे, बळीराम दराडे, केशव मुंडे, पवन सोन्नर, निवृत्ती मुंडे, दत्ता दराडे कुलकर्णी यांनी घरासमोर दुचाकी लावल्या होत्या. त्यांच्या दुचाकीला असलेल्या पेट्रोलच्या नळ्या कापून पेट्रोल चोरून नेलं. एकूण 8 दुचाकीचे मिळून 4000 रुपये किमतीचे पेट्रोल चोरट्याने चोरून नेले आहे. सकाळी दुचाकी सुरू होत नसल्याने दुचाकी मालकाने पेट्रोलचा सप्लाय सुरू आहे का याची पाहणी केली. यावेळी पेट्रोलची नळी कापून अज्ञात चोरट्याने पेट्रोल चोरल्याचं लक्षात आलं. दरम्यान ज्या दुचाकीचे पेट्रोल चोरले गेले आहे ते सर्व एकत्र आले. ज्यांच्या घरासमोर सीसीटीव्ही कॅमेरा आहे त्याची पाहणी केली. या सीसीटीव्हीत पेट्रोल चोरणारा चोरटा कैद झाला. चोरट्याची ओळख पटवण्याचं काम पोलिसांनी केलं आहे. या प्रकरणी महादेव दराडे यांनी दिलेल्या तक्रारीवरून पेट्रोल चोरट्याविरुद्ध पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी गंगाखेड परभणी प्रतिनिधी राजकुमार मुंडे.